ठिकाणी मतांनी विजय होतोय. फक्त आता तुमचा आशीर्वाद हवाय आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे. काय म्हणते, शिट्ट्या का बरं मारायला लागला आधीच? अजून टाइम आहे म्हणून शिट्ट्या मारायला. आपला विजय होतोय, प्रचंड जल्लोष असा पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे, म्हणून ते काही अफवा या ठिकाणी करायला लागले. तुम्ही कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता व्यवस्थित मतदान करून घ्या. आपले पाहुणे रावळे, सगळे सोयरे सगळ्यांना सांगा, मोबाईलच्या माध्यमातून प्रचार प्रसार या ठिकाणी करा. दादा हो, आता पंजाबवाला म्हणतोय मुस्लिम मतदान हमारा है. 2009 को चचा जान वो खड़ा हुआ था, अभी 2024 है, 15 साल हो गए. कितनी बार आया था आपको देखने को? कितनी बार आया गाँव में? आता नहीं है. एक 25 साल से गायब है, उसको आंख बंद करके मतदान हम लोग दे रहे हैं. आणि म्हणून हिंदू मुस्लिम न करता 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना सोबत घेऊन एवढ्या वेळी तरुण पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा. या दिल्लीचं, या गल्लीचं हे राजकारण आम्ही दिल्लीपर्यंत या ठिकाणी तुम्हाला घेऊन जातो. आणि शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेलं हे नेतृत्व, आज एक 25 वर्षाचं पोरग तुमच्या भरोशावर 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला सुरुंग लावायला लागलाय. ही तुमची ताकद आहे. आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य पुन्हा आपल्याला खेळवायचं. त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं एकमुखानं मतदान करून घ्यायचंय. हे बघा, आपल्याकडे काही चंदा बिंदा नाही बरं का काही. हा, गरीब माणूस आहे दादा मी. हा, मतदान यादी बी दिल्या नाही मी तुम्हाला. ते पोलचीट बिलचीट काय दिलं का? ते पाणी असे पोरं आणून द्यायला लागले बाबा, माझ्याकडे काहीच नाही. बरोबर आहे की नाही? यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, पण हे गावात गेले का लोक लांब लांब पळायला लागले, तोंड लपवायला लागले, कारण यांनी कामच तसे काळे केले ना. यांनी दोघांनी स्वतःचं कल्याण करून लोकांचं काळं करण्याचं काम केलं, म्हणून यांना लोक या ठिकाणी आता सपोर्ट द्या. लोकांना कळलंय, आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी रस्त्यावर येणारा, आपल्यासाठी अर्ध्या रात्री आकांत करणारा तरुण पोरगा आपल्याला भेटलाय. आणि म्हणून तुम्ही एवढ्या वेळी आशीर्वाद द्या. मुस्लिम बांधवांनाही सांगतो, इंशाअल्लाह इस बार जीत अपनी होगी.
100%.
अच्छे से दुआ करो और जीत के आएंगे, गुलाल लेके आएंगे आणि सबको साथ लेके यहाँ पे चलेंगे. जातीवाद करणार नाही, सगळ्यांचा विकास, सगळ्यांचा साथ घेऊन आपण या ठिकाणी समोर जाऊ. आपल्यासाठी मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर बसून निवडून आलंय. आपल्यासाठी देशाचे गृहमंत्री आता आणावं लागतंय. उन्हात पळायला लागले, बायको पोरं नातरुंड पुतरुंड मार उन्हात पळायला लागले, दोन्हीचे लाईट लागले. ही तुमची जादू आहे. आणि एवढ्या वेळी तुम्हाला पुन्हा सांगतो, ही निवडणूक भाजपची नाही, काँग्रेसची नाही, आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. एवढ्या वेळी जर का सामान्य पोराला तुम्ही निवडून दिलं तर उद्या आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, आपल्या प्रत्येक भौतिक प्रश्नासाठी, आपल्या रस्त्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, विहिरीचे प्रश्न, गाय गोठ्याचे प्रश्न, गाईच्या दुधाच्या भावाचे प्रश्न, शेतीच्या हमी भावाचे प्रश्न, हे प्रश्न मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी आपण. तुम्ही आहे ना पण माझ्यासोबत? सगळे आहे का माझ्यासोबत? नाही तर टांगा पलटी घोडा फरार होईल नाही ना? हा, सगळं त्यांचंच घ्या, मतदान याद्या त्यांच्या घ्या, ते कढई, पोहे, चटाया, टेंट बिंट काय, बूथ प्रमुख बी त्यांचं, बूथ प्रमुख व्यवस्थित ठेवा, सगळं नियोजन व्यवस्थित करा. तुमच्या हातात आता सत्ता येणार आहे, खासदार तुम्ही होणार आहे. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले, मी पडलो म्हणजे तुम्ही पडले, लक्षात ठेवा. एक शेतकऱ्याचं पोरगं, मी पडलो ना बाबा, मी सरपंच आहे, पुन्हा आहेच आपलं महाराष्ट्रभर तोडफोड धिंगाणा दांगोडा चालूच आहे आपला. पण जर का निवडून आलो बेटा हो, तुम्हाला सांगतो दादा, या जालना जिल्ह्याचं नाव दर 8 दिवसाला तुम्हाला या भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर बघायला मिळेल की आपल्या पठ्ठ्यानं आपल्या भावासाठी आंदोलन केलं, आपल्या रस्त्यासाठी आंदोलन केलं. लोक मला विचारतात निवडून आल्यावर कोणाला पाठिंबा देणार आहे? हे काँग्रेसवाला बाबा, काँग्रेस पार्टीचा उमेदवार म्हणतोय की मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीनं मला उमेदवारी दिली. हे भाजप पार्टीवाला म्हणतोय भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की भाजप पार्टीनं मला उमेदवारी दिली. मी तुमचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही मला उमेदवारी दिली आणि या 25 वर्षाच्या तरुणाच्या पाठीमागे उभं राहिले. आता हे अभिनंदन व्यक्त करायला लागले पार्टीचं. उद्या हे दोन्ही निवडून आलं, या दोन्हीला पक्षाच्या ध्येय धोरणाच्या पुढे जाता येत नाही, पक्षाच्या नियमाचं बंधन तोडता येत नाही. पक्ष जे सांगेल तेच लोकसभेत बोलतं. हा पठ्ठ्या तुमचा एकटा उभा राहिला, पक्ष मला कसले बंधन नाही. तुमच्या प्रश्नावर कोणाला बी नडायची भिडायची ताकद आपल्यासाठी आहे. मी तर एवढं सांगतो, वेळ प्रसंगी.